तुकाराम महाराजांचा आम्ही नामाचे धारक हा अभंग सादर करण्याचा एक प्रयत्न करतो. हा एक नामपर अभंग आहे आणि या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की ईश्वर प्राप्तीचे न जाणो कित्येक मार्ग आहेत, काही क्लिष्ट आहेत, काही सोपे आहेत आणि त्यांनी सगळ्यात सोपा मार्ग आपल्याला सांगितला आहे की फक्त तुम्ही गा, नाचा, आनंदाने वैष्णवांसोबत विठ्ठल नामाचं स्मरण करा आणि त्या प्रेमसुखाचा अनुभव घ्या. आणि तेच आता आपण सर्व करण्याचा प्रयत्न इथे करूया आणि नामस्मरणात दंग होऊया. ओम विठ्ठल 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 र ना र ना आ आम्ही आम्ही नामाचे धारक, आम्ही आम्ही नामाचे धारक, आम्ही आम्ही नामाचे धारक. नेणो प्रकार आणिक, नेणो प्रकार आणिक, नेणो प्रकार आणिक, सर्व भावे एक, सर्व भावे एक. आ सर्व भावे एक. आ आ आ आ सर्व भावे एक. विठ्ठलाची प्रमाण, नामाचे धारक आम्ही
आम्ही नामाचे धारक
धारक
आम्ही
आम्ही नामाचे धारक. नलगे जाणावे नेणावे,
नलगे जाणावे नेणावे,
गावे आनंदे नाचावे,
गावे आनंदे नाचावे.
आ आ गावे आनंदे नाचावे, गावे आनंदे नाचावे, प्रेम सुख घ्यावे, प्रेम सुख घ्यावे,
प्रेम सुख घ्यावे.
म प ग म ध ध नि सा रे नि सा ध नि सा नि ध प म प ध नि सा नि रे सा नि ध प ध म प ग म ध प म प ग म रे सा नि सा म प ग म ध प ग म रे सा नि सा ग म ध ग म रे सा नि रे सा नि ध नि सा रे सा नि ध नि सा नि ध प म प ध नि सा रे नि सा ध नि सा नि ध प म प ग म ध प ग म रे सा नि सा ध म प ग म ध प ध म प ग म ध. प्रेम सुख घ्यावे, प्रेम सुख घ्यावे, वैष्णवांच्या संगती नामाचे धारक आम्ही
आम्ही नामाचे धारक आम्ही आम्ही नामाचे धारक.
भावबळे घालू कास,
भावबळे घालू
कास, भावबळे
घालू कास,
आ आ आ भाव बळे घालू कास. पनी सा ग रे सा नि नि सा ध प म प ग म प ग म ग रे सा सा ग ग म म प प ग ग म म प प नि म म प प नि नि सा सा ग ग रे सा नि रे सा नि ध प म प ग म प नि सा. भाव बळे घालू कास. लज्जा चिंता दवडू आस.
लज्जा चिंता दवडू आस.
लज्जा
लज्जा चिंता दवडू आस.
पायी निज ध्यास, पायी निज ध्यास, पायी निज ध्यास. म्हण उदास विष्णूचे नामाचे धारक.
आम्ही आम्ही नामाचे धारक.
आम्ही आम्ही नामाचे धारक. भय नाही जन्म घेता, भय नाही
जन्म घेता,
घेता, भय नाही जन्म आ आ आ भय नाही जन्म
घेता. घेता.
आ भय नाही जन्म घेता, मोक्ष सुखानुलाता,
मोक्ष सुखा
लाता. तुका म्हणे संता,
तुका म्हणे संता,
तुका म्हणे संता, करुणी गाठ सेवेची नामाचे धारक.
आम्ही आम्ही नामाचे धारक. नेणो प्रकार आणिक सर्व भावे एक, विठ्ठलाची प्रमाण नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक, नामाचे धारक, नामाचे धारक.